पूर्वीपासून मी इलेक्शनचे काम वगैरे करायचो. सुधीर मेहतापासून आम्ही लाऊडस्पीकर अलाउन्स वगैरे येते, ज्या त्यावेळेचे ते खासदार हे राहायची, चांगली कामं वगैरे व्यवस्थित करायचे. आतासुद्धा शहरामध्ये चांगला असा खासदार पाहिजे की जे शहराच्या समस्या, जिल्ह्याच्या समस्या असं त्या सगळ्या व्यवस्थित हे झाल्या पाहिजे. कुठल्याही पक्षाचा असो, पक्षाचा हा विषय नाही आहे. तर प्रत्येकाने म्हणजे खासदारांनी ते समाजाचं किंवा ज्याला म्हणतो आपण भौतिक सुविधा शहराच्या सर्व करायला पाहिजेत आणि प्रत्येक नागरिकाने हे आपलं मतदान नक्की करायला पाहिजे, करायलाच पाहिजे, असं माझी एक विनंती आहे जनतेला. आता पूर्वी जे होते ते अल्पसंख्याक दिलीप गांधी झालं, आपले अनिल भैया राठोड झालं, हे अल्पसंख्याक इतर समाजाची ही होती. आता ही जी भैया होते, दिलीपजी गांधी होते, त्यांनी सर्व जाती धर्माला अक्षरशः खरंच न्याय दिला, सगळ्यांकडे समानतेने पाहिलं, कुठल्याही गोष्टीचं त्यांनी कधी हे केलं नाही आणि करणारं नव्हते ते. आणि आता म्हणून त्याच पद्धतीचा शहरासाठी जिल्ह्यासाठी खासदार असावा बरं का. दिलीप खेडकरजी साहेब जरी उभे असेल तर त्यांना प्रत्येकाने सहकार्य करावं असं मी सगळ्यांना मतदारांना सुद्धा विनंती असेल. कारण ते ना अधिकारी मोठे होते, प्रशासकीय अधिकारी होते आणि त्यांना समाजाची सगळ्या तळागाळापर्यंत जाण्याची त्यांची स्टॅमिना होता, माहिती होती, त्यामुळं ते ते सगळं करू शकतील. आणि ते जरी ओबीसीचे असले तर त्याला प्रत्येक समाजाची त्या साहेबांना जाण असेल, म्हणून ओबीसी कॅन्डिडेट चालवायला कुठलीच प्रकारची हरकत नाही आणि प्रत्येकाने ते चालवावं, मतदान आपलं 100% करावं हीच अपेक्षा.